उत्तराखंडमधील हरिद्वारमधील भगवानपूर परिसर मंगळवारी पहाटे गोळ्यांच्या आवाजाने गुंजला. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जेव्हा लोक पहाटे गाढ झोपेत होते, तेव्हा पोलिसांनी बाबा तरसेम सिंग यांच्या हत्येचा आरोपी अमरजीत सिंग उर्फ बिट्टू याला चकमकीत ठार केले. नानकमत्ता गुरुद्वारा कारसेवेचे प्रमुख बाबा तरसेम सिंग यांची अठ्ठावीस मार्च रोजी उधमसिंग नगरमध्ये दुचाकीवरून आलेल्या दोन हल्लेखोरांनी गोळ्या झाडून हत्या केली. या प्रकरणात अमरजीत सिंग हा मुख्य आरोपी होता. मंगळवारी पहाटे झालेल्या चकमकीत अमरजीत सिंग ठार झाला, मात्र त्याचा एक साथीदार पोलिसांना चकमा देऊन पळून जाण्यात यशस्वी झाला. मारला गेलेला आरोपी अमरजीत सिंग उर्फ बिट्टू कोण होता हे जाणून घेऊया. अठ्ठावीस मार्च रोजी बाबा तरसेम सिंग यांची हत्या झाली तेव्हा अमरजीत सिंग यांनीच त्यांच्यावर गोळी झाडली होती. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार दुचाकीवर दोघे जण होते. त्यापैकी सरबजीत सिंग दुचाकी चालवत होता तर अमरजीत मागे बसला होता. अमरजीतने आधी तरसेम सिंगवर गोळी झाडली आणि नंतर बाईक वळवून त्याच्यावर पुन्हा गोळीबार केला. या हत्येतील मुख्य आरोपी म्हणून पोलिसांनी अमरजीत सिंगच्या नावाचा समावेश केला. अमरजीत सिंगवर गंभीर कलमान्वये सुमारे सोळा गुन्हे दाखल करण्यात आले. पोलिसांनी त्याच्यावर आधी पन्नास हजार रुपयांचं बक्षीस ठेवले, नंतर ते एक लाख रुपये करण्यात आले. उत्तराखंड स्पेशल टास्क फोर्स आणि हरिद्वार पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. हरिद्वारचे एस एस पी परमिंदर डोमाल यांनी दिलेल्या माहितीनुसार अमरजीत सिंग त्याच्या एका साथीदारासह भगवानपूर परिसरात लपल्याची माहिती पोलिसांना गुप्तचर सूत्रांकडून मिळाली. यानंतर एस टी एफच्या सहकार्यांना कारवाईचे नियोजन करण्यात आले. लोकेशन सापडल्यानंतर एस टी एफ आणि हरिद्वार पोलिसांच्या पथकाने त्याला घेराव घातला. या दरम्यान अमरजीत सिंग याने पोलीस पथकावर गोळीबार करून पळून जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या प्रत्युत्तरादाखल अमरजीत सिंग ठार झाला. तरसेम सिंग यांच्या हत्येनंतर पोलिसांनी माजी सरबजीत सिंग, अमरजीत सिंग, I A S अधिकारी हरबत सिंग चुग, प्रीतम सिंग आणि बाबा अनुप सिंग याच्या विरुद्ध नानकमट्टा पोलीस ठाण्यात एफ आय आर नोंदवला होता. गुरुद्वारचे सेवक जसबीर सिंग यांच्या तक्रारीनंतर ही एफ आय आर नोंदवण्यात आले आहेत. तरसेम सिंगच्या हत्येचा कट हरबत सिंग चुंगने असल्याचा आरोप जसबीर सिंग यांनी केला. उत्तराखंड पोलिसांनी आरोपीच्या शोधात युपी आणि पंजाबमध्येही छापे टाकले. पोलिसांनी आता अमरजीत सिंगच्या दुसऱ्या साथीदाराचा शोध सुरू केलाय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.